नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी काढण्यासाठी कमळावरील शिवलिंग. तर कमळावरील शिवलिंग काढण्यासाठी इथं आपल्याला 5, 3 आणि 1 असे टिपके मारून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता 1, 2, 3, 4 आणि 5. तर आता 3 टिपके कसे मारायचे, ह्या 3 टिपक्यांच्या बरोबर वरती तसेच सेम 3 मारायचे. 1, 2, 3. आता एक टिपका आपल्या बरोबर ह्याच्यामध्ये एक टिपका मारायचा असं. सेम ही प्रोसेस खाली करून घ्यायची. 1, 2, 3 असं 5, 3, 1 असे टिपके मारून घ्यायचे. पहिल्यांदा आपण या टिपक्यापासून या टिपक्याला असा पाकळीचा आकार द्यायचा. कमळ फूल काढण्यासाठी असा याच्या बरोबरमध्ये अशी परत एक असं करून घ्यायचं. इकडून असं या दोन्ही टिपक्यांना फक्त असं थोडासा आकार द्यायचा. या साईडला सुद्धा सेम तसंच करून घ्यायचं. ह्या अशा आतमध्ये ओढायच्या. आपल्या इथं पाकळ्या तयार झालेल्या आहेत. सेम बरोबर बरोबर आता अनेक पाकळी इथे आली पाहिजे. इथून असे सरळ इथे एक इथे एक अशी सेम तिला आतमध्ये अशी ओढायची. इथून अशी सरळ घ्यायची, थोडंसं टोकदार असा आकार देण्याचा प्रयत्न करायचा आणि तोच टोकदार आकार धरून असा इकडे ओढायचा. ह्या साईडला सुद्धा सेम तसंच करायचं. हळूच असा टोकदार आकार काढण्याचा प्रयत्न करायचा आणि आतमध्ये असं. आता आपल्याला पिंडी काढायची. ह्या पाकळीवरून ह्या टिपक्याला जोडायचं. ह्या बाजूला सुद्धा असंच करायचं. आता या टिपक्याला असा गोल अर्ध गोल आकार द्यायचा पिंडीसाठी आपल्याला असं.
इथे आपली आता मस्त पेंडी तयार झालेली आहे. इथून आपली हा एक टिपका उरलेला आहे, तर आपण याला छानशी अशी डिझाईन करूया. इथून असं करून आतमध्ये असं गोल करायचं. ह्या बाजूला पण सेम असंच करायचं. इथून असं घेऊन असं आत घ्यायचं आणि असं आतमध्ये गोल करायचं. तर आपलं कमळ तयार झालेलं आहे, पेंडी तयार झालेली आहे. कमळामध्ये आपण आता कलर भरूया आणि पेंडीमध्ये सुद्धा कलर भरूया. कमळाला आपण आता लाल कलर देणार आहोत. तुम्ही लाल, गुलाबी असा कलर भरला तरीसुद्धा खूप सुंदर दिसते. तिसऱ्या सोमवारी तुम्ही सुंदर अशी कमळावरील पिंडी दारात अशी छानशी रांगोळी काढू शकता, अगदी सोप्या पद्धतीने. कमळ फुलाला आता लाल कलर देऊन झालेला आहे, तर आता पिंडीला असा जांभळा कलर मी देत आहे. तुम्ही काळासुद्धा देऊ शकता. जांभळ्या कलरमध्ये पण खूप छान दिसते आणि काळा कलरमध्ये तर अजून छान दिसते. तर इथं सुंदर असा कलर देऊन झालेला आहे. आपल्या कमळावरील शिवलिंग अगदी सुंदर दिसत आहे. तर आता आपण इथं काय करायचं आहे, आपल्या पिंडीला असे 3 पट्टे ओढून घ्यायचे भस्माचे, पांढऱ्या रंगाने असे 3 पट्टे ओढून घ्यायचे, एका खालोखाल एक. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रांगोळी जर आवडत असतील पाहण्यासाठी तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण लाल कलरने आता असा शंकराचा असा मधला डोळा काढून घ्यायचा.
ज्या कोणी ताई रांगोळी डिझाईन पाहत असतील आणि त्यांना खरंच रांगोळी डिझाईन आवडत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या भागातून माझी रांगोळी पाहताय व तुमचं नाव आणि नाव कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव जाहीर करेन. तर इथं आपण आता छानपैकी असं बेलाचं पान काढायचं आहे. पाहू शकता हा आतमध्ये असा थोडासा छोटासा असा देठ काढायचा. इथे एक असं पान काढायचं, त्याला आतमध्ये असा रंग भरून घ्यायचा. नंतर बरोबर या साईडला एक असं पान इकडे वळवायचं आणि असं छान पान काढून घ्यायचं आणि आतमध्ये कलर भरायचा. आपलं बेलाचं पान 3 पानाचं असतं, तर आपलं हे तिसरं पान इथे असं सुंदर प्रकारे काढायचं. तर आपल्या महादेवांना बेलपान आवडतं आणि पांढरं फूल अर्पण केलं असतं. तर आता इथे आपण पांढरं फूलसुद्धा काढून घेऊया. असा गोल एक पॉईंट असा ठेवायचा पांढऱ्या रांगोळीचा पांढरं फूल काढण्यासाठी. बरोबर त्याच्यामध्ये असा टोकदार असा रांगोळीचा जाडसर असा टिपका सोडायचा आणि बरोबर त्याच्या असे बोटाने करून घ्यायचं. ते सात अगदी असं लहान बारीक नाजूक हाताने गोल फिरवायचं आणि बाहेरच्या बाजूला असं ओढायचं. इथे आपलं फूल तयार झालेलं आहे. अजून आपल्याला इथं 2 दिवे काढायचे आहेत, म्हणजे आपली रांगोळी अजून सुंदर दिसेल. तर इथं असा अर्ध गोल काढून घ्यायचा आहे. या बाजूला सुद्धा सेम तसंच अर्ध गोल काढून घ्यायचा आहे.
आपले सुंदर दिवे असे काढून घ्यायचे. आतून असा अर्ध गोल करायचा आणि बाहेरून वरच्या बाजून सुद्धा असाच करायचा आणि थोडासा आतमध्ये असा ओढायचा. आणि ही आपली दिव्याची ज्योत. तर आपण आता दिव्यामध्ये कलर भरून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही कलर भरू शकता. तर माझी रांगोळी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खास श्रावणातील तिसऱ्या सोमवारी काढण्यासाठी कमळातील शिवलिंग रांगोळी आपली सुंदर प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तयार आहे. आपण अजून थोडंसं आपल्या रांगोळीला छान बनवूया. तर इथं आपण असा गोल काढून घेऊ, गोल गोल असा आतमध्ये आतमध्ये घ्यायचा, थोडासा असा पानांचा आकार द्यायचा. अशी सुंदर पानं काढून घ्यायची, जेणेकरून रांगोळी आपली अजून छान वाटेल. जितकं तुम्ही सुंदर बनवाल तितकी रांगोळी आपली छान दिसते. हे छोटे छोटे पॉईंट असे काढून घ्यायचे. आपलं कमळातील शिवलिंग अगदी उठावदार आणि सुंदर तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मैत्रिणींनो कसं वाटली ही रांगोळी हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.